प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चेतनगुणोक्ती अलंकार बघणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला निर्जीव तसेच मानवीकृत कल्पना या सजीवांप्रमाणे कृती करतात असा जेव्हा आरोप केला जातो तेव्हा चेतनगुणोक्ती अलंकार होतो. की अचेतन वस्तूवर म्हणजे निर्जीव वस्तूवर जेव्हा चेतनेचा म्हणजे सजीव वस्तू मानवी कोणी मानवासारखं किंवा मानवेतर प्राण्यांवर मानवी गुणधर्माचा आरोप केला जातो तेव्हा चेतनगुणोक्ती अलंकार होतो. याची वैशिष्ट्ये अशी आहे की अचेतन वस्तूंना सचेतन बनविले जाते. जसे की फूल आहे, झाडे आहे, ढग आहे, आकाश आहे, या अचेतन वस्तू आहे, यांना चेतना नसते, तर यांना सचेतन बनवलं जातं. असं दाखवलं जातं की मानवासारखं ते बोलतायत, वागतायत, कृती करतायत. त्या वस्तू सजीव प्राण्यांप्रमाणे किंवा माणसाप्रमाणे वागतात. म्हणजे निर्जीव वस्तू जेव्हा सजीव वस्तूंसारखं वागतात तेव्हा personification हा figure of speech त्या ठिकाणी होईल किंवा चेतनगुणोक्ती अलंकार मराठीमध्ये आपण त्याला म्हणू शकतो. तर आपल्याला जेव्हा आपण एखादा धडा वाचतो, कविता वाचतो, त्यामध्ये हा अलंकार आपल्याला पाहायला भेटतो. आणि अलंकार हे भाषेचं सौंदर्य वा वाढवतात, भाषा ही आपल्याला रुचकर बनवतात, ती वाचावीशी वाटते, बोलावीशी वाटते आणि ऐकावीशी वाटते, तिचं सौंदर्य वाढतं. अशा वेळेस आपल्याला अलंकारांचा फार उपयोग होत असतो. आता आपण चेतनगुणोक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूयात. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपण बघूया की काळोखाच्या उशीवरून डोके अलगद वर उचलून घरे माणसाप्रमाणेच जागी होतात असे वर्णन केल्यामुळे येथे घरांवर मानवी गुणधर्मांचा आरोप केला आहे. निर्जीव घरांना चेतनत्व दिले आहे, म्हणून वरील ओळीत चेतनगुणोक्ती अलंकार साधला आहे. आता डोके वर उचलण्याची ही कृती आहे, ही मानवी कृती आहे. तर ही कृती जणू काही घरे करत आहेत. घर घर ही निर्जीव वस्तू आहे, तर ही कृती घर करत आहे असं या ठिकाणी या ओळीमध्ये दाखवण्यात येत आहे. आणि उशी जस जणू काही काळोखाची उशी, तर उशी ह्या उशी वापरात येते मानवाच्या, तर काळोखाची उशी हा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी जेव्हा सकाळ होते त्याचं वर्णन केलेलं आहे. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी. मग मानवीय कल्पना किंवा मानवीय गुणधर्म निर्जीव वस्तूला लावल्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त झालेलं आहे आणि या ठिकाणी हा अलंकार चेतनगुणोक्ती अलंकार आहे. आता आपण चेतनगुणोक्ती अलंकाराचं दुसरं उदाहरण पाहूया.
पावसाळी ढग आलं डोंगराच्या माग, झाडं झाली येडी पिशी खुळी लगबग. हा चेतनगुणोक्ती अलंकार आहे. पावसाळ्याची चाहूल लागल्यावर जशी माणसांची, विशेषतः शेतकऱ्यांची कामे करण्याची लगबग सुरू होते, तशी काळे ढग पाहून झाडांची खुळी लगबग सुरू झाली आहे. झाडांवर मानवी भावनांचे आरोपण केल्यामुळे हा चेतनगुणोक्ती अलंकार आहे. तर या ठिकाणी आपण झाडे जणू माणसासारखीच वागत आहेत असं दाखवण्यात येत आहे, म्हणून आपण सांगत आहोत की या ठिकाणी चेतनगुणोक्ती अलंकार आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. नित्याचेच दुःख होते उषागती बसलेले, तोच अवचित आले सुख ठोठावीत दार. वरील ओळींमध्ये अचेतन गोष्टी दुःख आणि सुख या अचेतन गोष्टी आहे, मानवीय भावना आहे. <coughs> अचेतन गोष्टींनी केलेल्या क्रिया दुःख उषागती बसलेले आणि सुखदार ठोठावते. म्हणजे बसणे आणि ठोठावणे या मानवीय क्रिया आहेत, परंतु या मानवीय भावनांना असा आरोप केलेला आहे की जणू त्या मानवीय क्रिया करत आहेत. तर या ठिकाणी आपण अचेतन गोष्टींना चेतना दिलेली आहे, म्हणून हा चेतनगुणोक्ती अलंकार आहे. कुटुंब वत्सल इथे फणस हा, कटी खांद्यावर घेऊनी बाळे. हे चेतनगुणोक्ती अलंकार आहे. फणसाच्या झाडाला मानवीय गुणधर्म लावण्यात आलेला आहे. जसं मानव मानव कुटुंबामध्ये राहतो त्या पद्धतीने आणि कटी खांद्यावर बाळ त्याचं घेऊन तो त्याला मिरवतो, त्या पद्धतीने या फणसाच्या झाडाला या ठिकाणी चेतना देण्यात आलेली आहे. डौलदार गिरी शिखरे ढापाच टाकू लागतात. आता ढापा ढापा टाकणे हा मानवीय गुणधर्म आहे, परंतु तो गिरी शिखरांना लावण्यात आलेला आहे. गिरी शिखरे ही अचेतन वस्तू आहेत आणि ढापा टाकणे ही चेतना, मानवीय चेतना त्याला लागू होत आहे. जटाधारी डोंगराला फुटलं झऱ्याचं हसू, वेळी झाडं म्हणती इथं तिथं कुठंही बसू. <clears throat> आता बसणे, म्हणणे आणि हसणे या मानवीय ती आहेत, परंतु ती डोंगराला आणि झाडांना लावण्यात आलेली आहे. अचेतन वस्तूंना या कृती लावण्यात आलेल्या आहे, म्हणून इथं चेतनगुणोक्ती अलंकार होत आहे. किरणे उधळीत पूर्व दिशेला बालसूर्य हा आला, इवल्या इवल्या हातांनी बाळा करी गुदगुल्या तुला. या ठिकाणी बालसूर्य म्हणजे सूर्याला मानवी उप म्हणजे मानवी गुण लावण्यात येत आहे आणि जणू काही त्याला कोणी गुदगुल्या करत आहे. किरणे उधळीत पूर्व दिशेला बालसूर्य हा आला, इवल्या इवल्या हातांनी बाळा करी गुदगुल्या तुला. आणि जणू काही त्याची किरणे गुदगुल्या करत आहे. गुदगुल्या करणे हा हातांनी गुदगुल्या करणे हा मानवीय गुण आहे. ही चेतना मानवी चेतना आहे, ती सूर्याच्या किरणांना या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. म्हणून या ठिकाणी चेतना चेतनगुणोक्ती अलंकार आपल्याला पाहावयास भेटतो. आता आपण इंग्रजीमधून बघूया. Personification is a figure of speech that gives human characteristics to non-human things like animals or objects. It's a type of metaphor. Examples बघूया. म्हणजे personification म्हणजे चेतनगुणोक्ती हा एक अलंकार आहे. याच्यामध्ये मानवीय कॅरेक्टरिस्टिक्स ज्या आहेत त्या दिल्या जातात नॉन ह्युमन म्हणजे अचेतन गोष्टींना, लाईक ॲनिमल्स प्राण्यांना आणि ऑब्जेक्ट्स वस्तूंना. The sun kissed me while I was clicking a picture. The flowers danced to the wind. जणू काही फ्लावर्स नाचत आहेत वाऱ्यामध्ये असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. The story jumped off the page. जणू काही जम्प ऑफ करण्याची ही जी मानवी कृती आहे ती स्टोरीला लागू होत आहे, म्हणून personification आहे या सेंटेन्समध्ये. The sun smiled down on us. Smiling हे मानवीय गुणधर्म आहे, पण ते सूर्याला लावण्यात आल्यामुळे इथं personification हा figure of speech आहे. Lightning danced across the sky. Lightning म्हणजे वीज. वीज जणू काही नाचली सगळ्या आकाशामध्ये, म्हणजे नाचण्याची ही जी कृती आहे ती मानवी कृती आहे, ती विजेला या ठिकाणी अप्लाय केली गेलेली आहे. How it's used हे बघूया आपण कसा पद्धतीने personification वापरलं जातं. Personification can make writing more interesting and engaging. रुचकर बनवते आणि एंगेज होतो आपण त्याच्यामध्ये, आपण जास्त वेळ टिकून राहतो. जेव्हा पर्सनिफिकेशनचे वाक्य असतात तर अलंकारामुळे आपण वाचनामध्ये रुची घेतो आणि त्याच्यामध्ये आपण गुंतून जातो, एंगेज होतो. It can help readers connect with parts of a story that aren't characters. जे कॅरेक्टर्स नाही आहेत, म्हणजे असे पात्र नाही आहेत स्टोरीमध्ये, इतर वस्तूंशी पण आपल्याला पर्सनिफिकेशनमुळे कनेक्ट होता येतं.
A story that aren't characters, ज्या स्टोरीमध्ये कॅरेक्टर्स नाही आहेत, पात्र नाही आहेत. It can add depth and meaning to an object or concept. एखादी संकल्पना आहे किंवा एखादी वस्तू आहे त्याला खोली प्राप्त करून देण्याचं काम personification फिगर ऑफ स्पीचमध्ये घडतं. It can help readers create visual image imagery in their minds. आणि मनामध्ये आपण दृश्य कल्पना करू शकतो एखाद्या गोष्टीविषयी. Origins. Personification has its origins in ancient religion and animism. म्हणजे प्राचीन जे धर्म आहेत, रिलिजन आहेत आणि ॲनिमिझम आहेत त्याच्यामध्ये देखील पर्सनिफिकेशनचा उगम आपण पाहू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अभ्यास करावा, वहीवर उदाहरणे लिहावीत. And please like, share and subscribe to my channel. It will help all of us. Thank you very much.